सर्व काही आठवण्याचा शाप भयंकर असतो. न आठवण्याचा सुद्धा आणि ठरवून न आठवण्याचा सुद्धा. श्वेतला सर्व काही आठवत होतं. श्वेताला काही स्मृती नव्हती आणि महाश्वेताने गतकाळातील काहीही न आठवण्यास स्वतःला प्रवृत्त केले होते. पण तो कालसेतू या तिघांना बांधत होता. आणि एके दिवशी. आणि एके दिवशी मने ते पुस्तक ठेव आणि मला मदत कर बरे. सदानकदा काय त्या गूढकथा वाचत असतेस? सदानकदा काय त्या गूढ कथा वाचत असतेस मने? मालतीबाई सॉरी सॉरी. आई. आईने मला हे नाव दिलं होतं. बाबांनी तुला लाडावून ठेवलंय महिनाभरात कायम खिडकीत काही ना काही वाचत असते. ते येतीलच आता दुकानातून. मस्तपैकी वरणाला फोडणी दे. मी पोळ्या घेते करायला आणि आज श्रीखंडही बनवूयात. तुला आवडते म्हणून काजूची उसळ बनवलीये. मला तोंडाला पाणी सुटलंय. आणि बाळा, सारखं वाचू नये, मेंदूवर ताण पडतो. आधीच तुझी अवस्था अशी. आत्ताशा कुठे रुळतेय गाडी रुळावर येतेय. गाडीचं नाव ऐकताच मी भेदरले. मला आठवलं तो बोगदा. मला आठवलं तो बोगदा आला आणि मी डोळे गच्च मिटून घेतले. माझी भेदरलेली अवस्था बघून आईनेच मला धीर दिला. असं काय करतेस? चल विसर आता सगळं. मी विसरलेच आहे ना सगळं. मी हताशपणे म्हणाले. अगं वेडी, असं चालेल का? चल बाबांना फोन कर, आले नाहीत अजून. मी बाबांना फोन लावला. आई रस्त्यात आहे. मी बाबांना फोन लावला. आई. बाबा रस्त्यात आहे म्हणतोय म्हणजे हा निघालाच नाही अजून. किती मेल ते दुकानात काम करायचं. सकाळी लवकर जाऊन कामे आटपून लवकर घरी ये म्हटलं तर तेही नको. सकाळी पूजेलाच इतका वेळ लावतो तर कामे कशी होणार? बस गं आई, किती बोलतेस. बस गं आई, किती बोलतेस हां. बोलली लाडाची लेक. दोघांनी अशी युती करून ठेवलीय ना? मग आहेच आमची युती अभेद्य. असं म्हणत बाबा आत आले. अग्गं बाई, तू खरं बोललास आज, रस्त्यात आहे म्हणून. आई म्हणाली. मी नेहमीच खरं बोलतो. पुरे. मीही म्हणतो पुरे. लेकीसमोर आपला प्रेमालाप नको.
मला हसूच आवरेना. हे इतके शांतपणे भांडूच कसे शकतात? रात्री मी मस्तपैकी पोटभर जेवले. मी झोपायला निघणार तेव्हाच बाबांनी विषय काढला. उद्या नवीन तज्ज्ञ येतायत, तुला नक्की दाखवूयात. मी फक्त मान हलवली. दुसऱ्या दिवशी मी एका क्लिनिकमध्ये होते. काय नाव बरं क्लिनिकचं? काही आठवत नाहीये. ती क्लिनिकची इमारत खूप जुनी होती. भव्य. मी अशी इमारत पूर्वी कधीही नव्हती बघितलेली. मध्ये जाताच एका नर्सने आईचं स्वागत केलं. मालूताई, कशी आहेस? अगं म्हणे, सुंदर दिसतेस आज तू, टवटवीत मस्त. माझी स्तुती ऐकून मला खूप छान वाटलं. बाबा बाबा तोपर्यंत मेडिकलवाल्यांशी काही चर्चा करत होते. इथे सगळे सगळ्यांना ओळखतात. किती मस्त. तेवढ्यात आतून बेल वाजली. मी आणि आई आत गेलो. हे डॉक्टर म्हणजे एक नमुनाच होते. साधारण साडेचार फूट उंची, लांब मिशा, लांब केस, गोरा रंग, गोल चेहरा आणि खट्याळ हसू. मला बघताच भुवया उडवत ते म्हणाले, काय चाललंय? मी थपकले आणि कुतूहल आणि कुतूहलाने त्यांच्याकडे बघू लागले. थोड्याफार हवापाण्याच्या गप्पा झाल्या. डॉक्टर मस्त गप्पा मारत होते. तुला काय आठवतंय? काही अशी आठवण दवाखान्याच्या आत जागी होण्याआधी? दवाखान्याच्या आत जागी होण्याआधी हो. गुड. काय आहे बेटा ती? मला ना रेल्वेतून जाताना बोगदा दिसतो. आणि त्या काळोखात मी डोळे घट्ट मिटून घेतले. Very good. मग पुढे? नाही आठवत. थोडासा आठवू नक्की आठवेन. थोडंसं आठव नक्की आठवेन. नाही ना आठवत. ठीक आहे, चल या आराम खुर्चीवर बस. मी बसले. आता ते फिरणारे वर्तुळ दिसतायत बघ आरशात. त्यापैकी लाल वर्तुळावर लक्ष ठेव. फक्त लाल. मी तसंच केलं. पाच मिनिटे गेली असतील. मला हलकं वाटू लागलं. एकदम कापूस. मी उडते असं मला वाटत होतं. पण अचानक तो बोगदा आला आणि मी घट्ट डोळे मिटून घेतले.
जागी हो, जागी हो, जागी हो, जागी हो म्हणे. आई मला थपडा मारत होती. डॉक्टर कावरेबावरे झाले होते. मी जागी झाले. घटघट पाणी पिलं आणि आम्ही तिन्ही तिथून बाहेर पडलो. जुन्या अस्तित्वाच्या जुन्या अस्तित्वाच्या काही खुणा नव्हत्या. मला तर आठवतच नव्हतं की मला काहीच आठवत नाही. बाबांनी माझ्यासाठी एक चांगली नोकरी शोधली. तिसरीपर्यंतच्या मुलांना शिकवायची. किती मस्त होती ती मुले. शाळेतले शिक्षकही छान होते. काही तरुण शिक्षक तर माझ्या इतके पुढे पुढे करत की मलाच लाजल्यासारखं होई. मला लळा लागला होता मुलांचा. त्यात एका मुलीने तर मला तिच्यावाचून एक क्षण करमणार नाही अशी माझी अवस्था करून ठेवली होती. एकदा ती माझ्याजवळ आली आणि माझा ड्रेस ओढला. मी विचारलं, काय झालं? तिने मला कान तिच्याजवळ नेण्याची खूण केली. मी तसंच केलं. स मी तसंच केलं. समजून प्रेम कर लोकावर. इथे स्त्रीचा घास गेला गिधाडे टपलीत. तुझ्या भोवतीही गिरट्या घालताना दिसतायत मला. मी हसून अक्षरशः पडले. आयुषी नाव तिचं. गोलमटोल, दोन वेण्या आणि मोठा चष्मा. आयुषी म्हणजे आजी होती. आजी! मोठ्या माणसाला लाजवेल असं तिचं बोलणं आणि वागणं. एकदा मी म्हटलं, पाण्याला जीवन असेही म्हणतात. तर ही कशी म्हणते, जीवन म्हणजे अळवावरचे पाणी. तिचे बाबा एका मोठ्या कंपनीत कामाला होते. आई गृहिणी. तिच्या बाबांना नाटकांची आणि आईला वाचनाची खूप आवड होती असं म्हणायचे. असेच एक नाटकवेडे होते बाबा. आई, बाबा आणि मी दर शनिवारी नाटक बघायला जात असू. अशीच बाबांनी त्या दिवशी घोषणा केली, मालती, जमदग्नीचं नाटक आलंय, शनिवारी जायचं. बाबा अक्षरशः लहान बाळासारखे उड्या मारत होते आणि माझ्या अंगावर न जाणे का सरसरून माझ्या अंगावर न जाणे का सरसरून काटा आला होता. जमदग्नी. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवर.